शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने ही योजना आखली असून यामध्ये शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपयांचे अनुदान दिले जाते. मित्रांनो, राज्य सरकारने या योजनेचे वितरण 3 हप्त्यामध्ये विभागले आहे. प्रत्येक हप्त्यात 2000 रुपये थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. मित्रांनो, महाडीबीटी प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून हे वितरण केले जात असून आतापर्यंत 5 हप्त्याचे यशस्वी वितरण पूर्ण झाले आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी 5वा हप्ता वितरित करण्यात आला, ज्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत आर्थिक मदत मिळाली. मित्रांनो, सध्या शेतकरी नमो शेतकरी योजनेचे 6व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर हा हप्त्याच्या वितरणाची प्रक्रिया वेगवान झाली आहे. विश्वसनीय सूत्रानुसार हिवाळी अधिवेशनात या हप्त्यासाठी आवश्यक निधीची तरतूद केली जाणार आहे. मित्रांनो, एप्रिल 2025 मध्ये हा हप्ता वितरित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.